श्री स्वामी समर्थांचे दर्शन घडणे म्हणजे माझ्यासारख्या स्वामी भक्तांसाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. स्वामी दर्शनानंतर मंदिर समितीकडून महेश इंगळे यांच्या हस्ते सत्कार होणे म्हणजे आपल्या आत्मसन्मानाचा गौरव असल्याचे मनोगत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी व्यक्त केले. ते नुकतेच वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिरास भेट देऊन त्यांनी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांनी राज ठाकरे यांचा श्री स्वामी समर्थांचे कृपा वस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित गौरव केला. यावेळी राज ठाकरे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. पुढे बोलताना राज ठाकरे यांनी श्री वटवृक्ष स्वामी समर्थांची स्वामी भक्ती नेहमीच आपण करत आलो आहोत. स्वामींच्या कृपेने माझे आणि माझ्या कुटुंबियांचे जीवनाची वाटचाल सुरू आहे असे भावोद्गार काढले. मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या कार्याने श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या धार्मिक कार्याची चौफेर प्रगती झाली आहे असेही मनोगत व्यक्त करून महेश इंगळे आणि श्री वटवृक्ष महाराज देवस्थानच्या कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष महेश इंगळे, प्रथमेश इंगळे, मनसेचे आमदार बाळा नांदगावकर, मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर, सोलापूर मनसे नेते दिलीप धोत्रे, सचिन मोरे, तालुका अध्यक्ष बलिनाथ पाटील, राम मातोळे, नागेश कुंभार, बाबू वागसकर, प्रशांत गिड्डे, प्रशांत इंगळे, जैनुद्दीन शेख, श्रीकांत पाटील, देवेंद्र शिंदे, तम्मा आळवेकर, आदर्श अंकलगी, पोलीस निरीक्षक Rajendra Takane, P S I Khapre, A P I Bagav, Mandar Maharaj Pujari, Venkatesh Pujari, मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, श्रीशैल गवंडी, संजय पवार, खाजप्पा झंपले, ऋषिकेश लोणारी, सागर गोंडाळ, अविनाश क्षीरसागर, महेश मस्कले, अक्कलकोट उत्तर पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, राठोड पोलीस अधिकारी तसेच पोलीस अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने बंदोबस्त करताना दिसून आले. पोलीस निरीक्षक जितेंद्र टाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिर परिसरात बंदोबस्त लावण्यात आला होता. या प्रसंगी जयप्रकाश तोळनुरे, विश्वास शिंदे व मनसेचे अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.